नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण म्हणजे चर्चा आपण करत होतो की अमोल उर्फ सोन्या सोनटक्के हा भाई कसा बनला आणि एवढा मोठ्या पोरांचा ग्रुप कसा तयार केला. तर तोच विषय म्हणजे का आपण पहिल्या भागामध्ये पाहिलं की मनोज व्यायाम मंडळ ते सरडेवाडी ग्रामपंचायत, म्हणजे एका कापड दुकानामध्ये काम करणारा सामान्य कुटुंबातला येणारा मुलगा आज नाना ग्रुपचा अध्यक्ष बनला. मनोज व्यायाम मंडळ जे इंदापूर तालुक्यातलं सगळ्यात मोठं मंडळ मानलं जायचं, त्याच्यावरती हल्ला. त्यानंतर राजकीय बघा, मनोज व्यायाम मंडळावरती हल्ला काही सदस्यांवरती झाल्यानंतर अमोल उर्फ सोन्या सोनटक्के हा थोड्या दिवसातच प्रसिद्धीच्या झोतात आला. प्रसिद्धी एवढी भयान वाढली की तालुक्याच्या सगळ्या कानाकोपऱ्यात तसंच शेजारच्या तालुक्यामध्ये देखील दहशत वाढली. राजकारणी लोकांनी साहजिकच अमोल सोनटक्के याचा फायदा घेण्यासाठी राजकारण्यांनी त्याला मदत केली. त्यानंतर बघा, सरडेवाडी ग्रामपंचायत निवडणूक लागली. म्हणजे सोन्यानी भांडणं म्हणजे अनेक ठिकाणी, जसं वालचंदनगर असेल तिथं मारामारी झाली, बारामतीला झाली, कुर्डवाडीला झाली, म्हणजे असं अनेक ठिकाणी भांडण झालं, अनेक केसेस झाल्या त्याच्यावरती. त्या काळचे जे पोलीस खात्याचे जे काही पोलीस अधिकारी होते, म्हणजे जसं अण्णा बंडगर म्हणून PI होते त्या काळामध्ये, गोसावी म्हणून हवालदार होते, मारुती हिरवे म्हणून होते त्या काळचे, म्हणजे त्यांचा पोलीस स्टेशनवरती वचक असताना देखील ही गँग थोड्या दिवसातच फार मोठ्या प्रमाणात असं रूप घेतलं. त्यानंतर बघा, सरडेवाडी ग्रामपंचायतीची निवडणूक लागली. साहजिकच धनंजय वाशिंबेकर यांचं शेत देखील या सरडेवाडीच्या परिसरामध्ये येतं. या ठिकाणी धनंजय वाशिंबेकर यांना मानणारा बऱ्यापैकी वर्ग होता. धनंजय वाशिंबेकर हे मूळ इंदापूर आणि प्रदीप गारटकर यांच्या जवळचे. मग प्रदीप गारटकर यांच्या अतिशय जवळचे आणि निकटवर्तीय मानले जायचे. ते नगरसेवक झाले, नगराध्यक्ष देखील झाले, उपनगराध्यक्ष होते धनंजय वाशिंबेकर. तर धनंजय वाशिंबेकर यांचं सरडेवाडी या ठिकाणी शेत होतं आणि त्यामुळे तिथं येणं जाणं, तिथल्या लोकांचे संपर्क आणि धनंजय वाशिंबेकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे गारटकरच्या पक्षाचे सुरुवातीपासून ते पतित पावन संघटनेमधून म्हणजे प्रदीप गारटकर यांची राजकीय सुरुवात ही पतित पावन संघटनेतून झाली. त्याचबरोबर ते वाशिंबेकर देखील त्यांच्यासोबतच होते पतित पावन संघटनेमध्ये. त्यानंतर मात्र हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये साहजिकच सगळेजण होते. त्यानंतर त्या पक्षाच्याच माध्यमातून सरडेवाडी ग्रामपंचायत म्हणजे वामन सरडे हे हर्षवर्धन पाटील गटाचे वामन सरडे, वामन सरडे यांचा मुलगा देखील <clears throat> सोन्या सोनटक्के याच्याबरोबर तालमीत असल्यामुळे यांची मैत्री होती. आता या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणुकीवरून मोठा असा वाद झाला. बिनविरोध करण्यापासून बैठक झाली, परंतु ग्रामपंचायत बिनविरोध झाली नाही. त्यानंतर मात्र साहजिक निवडणुका लागल्या, या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या आणि निवडणुकांमध्ये देखील मारामारी झाली, भांडण झालं. यामध्ये सोन्या सोनटक्के आणि यांच्या जवळच्या साथीदारांनी धनंजय वाशिंबेकर यांच्यावरती हल्ला केला आणि हा हल्ला एवढा भयानक झाला की धनंजय वाशिंबेकर यांना तलवारीने मारहाण झाली, अनेक ठिकाणी जखमा झाल्या. तसंच त्यांच्या हाताला देखील तलवार लागली, बोटाला लागली. त्यानंतर पोलीस स्टेशनला सोन्या सोनटक्के आणि त्याच्या इतर साथीदारांवरती गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाला, पोलिसांनी अटक केली. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्यात <clears throat> मोठं म्हणजे प्रदीप गारटकर यांची जी छबी होती पतित पावन संघटना, पतित पावन संघटनेच्या माध्यमातून गावगाव जे पतित पावन संघटनेच्या PPHच्या शाखा होत्या, या शाखा आणि प्रदीप गारटकर यांची देखील इंदापूर तालुक्यात दहशत होती, पकड होती चांगल्या प्रकारे. त्यातच प्रदीप गारटकर यांचं जे काम पाहणारे धनंजय वाशिंबेकर, धनंजय वाशिंबेकर यांच्यावरती देखील अनेक गुन्हे होते, मारामारीचे, भांडण्याचे, म्हणजे एकंदरीत गुन्हेगारी पार्श्वभूमीच होती धनंजय वाशिंबेकर यांची. आणि या व्यक्तीवरती हल्ला म्हणजे प्रदीप गारटकर यांच्यावरती हल्ला असं झालं आणि याचा बवाल हा इंदापूर तालुक्यामध्ये, तालुक्यासह इतर ठिकाणी झाला की धनंजय वाशिंबेकर यांच्यावरती हल्ला झाला म्हणजे गारटकरचा राईट हँड मानल्या जाणाऱ्या वाशिंबेकर यांच्यावरती हल्ला झाला आणि त्यामध्ये वाशिंबेकर जखमी झाले, हाताला लागलं, दवाखान्यामध्ये लोकांची रांग लागली बघण्यासाठी. धनंजय वाशिंबेकर यांना बापू असं संबोधलं जायचं. बापूवरती हल्ला झाला, हल्ला झाला कुणी केला तर अमोल उर्फ सोन्या सोनटक्के. त्या काळामध्ये बघा <clears throat> Washimbekar म्हणजे प्रदीप गारटकर आणि आप्पासाहेब जगदाळे, प्रदीप जगदाळे यांचा एकंदरीतच वर्चस्वावरून वाद असल्यासारखा होता. त्यामुळं साहजिकच आप्पासाहेब जगदाळे यांचे जे बंधू प्रदीप जगदाळे यांनी सोन्या सोनटक्के याला जवळ केलं, त्याला मदत केली, त्याला जामीन मिळवण्यासाठी देखील मदत केली असं एकंदरीत लोकांनी देखील सांगितलं. अनेकांनी फोटो देखील प्रसिद्ध केले की सोन्या भेटायला गेलेला प्रदीप जगदाळे यांना.
त्यानंतर सोन्या सोनटक्के याला कोर्टात हजर केलं. त्यावेळेस पोलिसांचा मोठा फौजफाटा म्हणजे 100-150 पोलीस, 200 पोलीस असतील एवढा फौजफाटा हा इंदापूर न्यायालयाच्या आवारामध्ये लावला गेला. आणि तेव्हापासून सोन्या सोनटक्के हा अधिकच प्रसिद्धीच्या झोतात आला. त्यानंतर जामीन झाल्या, जामीन एक 5-6 महिन्यांनी जामीन झाला. जामीन झाल्यावरती मात्र सोन्या सोनटक्के याचं प्रस्थ मोठ्या प्रमाणात वाढत गेलं. ते 2006 पर्यंत म्हणजे एक साधारण 2-3 वर्षाचा काळ मोठ्या प्रमाणात हा फोफावला. गाड्या घोड्या पैसा वसुली याच्यावरती जोरात काम सुरू झालं आणि धनंजय वाशिंबेकर नीट होऊन दवाखान्यातून घरी आले. त्यानंतर त्याच्यासोबत असलेल्या ज्यांना ज्यांना लागलं होतं सगळे घरी आले. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये वाशिंबेकरांची जी असलेली छबी, असलेला जो दबदबा होता, या दबदब्याला कुठंतरी तडा गेला असं एकंदरीत झालं. आता वाशिंबेकरांवरती हल्ला झाल्यानंतर अमोल सोनटक्के, वामन सरडे यांचा मुलगा, तसंच जे काही लोक होते या त्या केसमध्ये त्या सर्वांना जामीन मिळाला आणि सोन्या सोनटक्केची दहशत ही इंदापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. वाशिंबेकर यांचं जे प्रस्थ होतं, दबदबा होता, हा फार प्रमाणामध्ये कमी झाला. आणि बघा पुढे जाऊन म्हणजे वाशिंबेकरांच्या डोक्यात कट शिजला. वाशिंबेकर देखील प्रमुख आरोपी झाले. पुढच्या केसमध्ये काय झालं हे पाहण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला पुढचा भाग देखील बघता येईल. म्हणजे आता पुढे बघा सोन्या सोनटक्केची दहशत कुठपर्यंत गेली आणि अंत कसा झाला, कधी झाला तो देखील आपल्या पुढच्या ह्याच्यामध्ये. जर आपल्याकडे काय अशी स्टोरी असेल किंवा आपल्यावरती कोणावरती अन्याय झाला असेल, कोणाच्या जमिनी बळकवल्या, जागा बळकवली असेल, पोलीस स्टेशनला कोणी केस घेत नसेल, तर मला मात्र आपण संपर्क करून सांगावं. माझा नंबर आहे मोबाईल क्रमांक 9623428666. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतचं मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.